त्या अफजल खानाला तर मारायचं आहेच, मात्र विजय मिळवल्यानंतर कंगाल होऊन चालणार नाही. 1659 मध्ये अफजल खानाने केलेली स्वराज्यावरची स्वारी हे स्वराज्यासाठी आणि शिवरायांसाठी आलेले प्राणांकित संकटच होते. या संकटातून बाहेर निघण्याचा मार्ग निघत नसताना देखील शिवाजी महाराजांनी डगमगून न जाता या परिस्थितीतून जास्तीत जास्त आर्थिक फायदा कसा होईल याचा विचार केला. राजांनी याची जबाबदारी आपल्या हेर खात्यावरती दिली. राजांच्या हेर खात्याने राजांना माहिती दिली की खानाने प्रचंड खजाना आणलेला आहे, त्याचबरोबर खानासोबत अनेक व्यापारी हिरे, माणिक आणि मोती घेऊन आलेले आहेत. राजांना ही बातमी कळताच राजांनी आपल्या वकिलांना थेट अफजल खानाकडे पाठवले. पंत अफजल खानाकडे पोहोचले आणि अफजल खानाला म्हणू लागले की राजांना आपला यथोचित सत्कार करायचा आहे, त्यामुळे तुमच्या सोबत आलेल्या व्यापाऱ्यांना जर तुम्ही प्रतापगडावरती पाठवलं तर राजे त्यांच्याकडून खरेदी करतील. दुसऱ्याच दिवशी हे व्यापारी थेट प्रतापगडावरती पोहोचले. राजांनी यांच्याकडून सर्व माल आपल्या ताब्यात घेतला. या व्यापाऱ्यांना देखील प्रतापगडावरतीच ठेवले. खानाच्या भेटीनंतर आम्ही तुम्हाला तुमचे पैसे देऊन टाकू अशी बोलणी केली. पुढे शिवाजी महाराजांनी अफजल खानाला खल्लास केले. अफजल खानाने त्याच्या सोबत आणलेले अनेक हत्ती, घोडी, उंट, त्याचबरोबर प्रचंड खजाना आणि या व्यापाऱ्यांनी आणलेले हिरे, माणिक, मोती याची शिवाजी महाराजांना प्रतापगडावरती होम डिलिव्हरी मिळाली. स्पर्धकाची जर तुम्हाला खडानखडा माहिती असेल तर या गोष्टीचा तुम्हाला नक्कीच फायदा होत असतो. नमो छत्रपती.